सर, कोणत्याही अभिनेत्यासाठी किंवा कलाकारासाठी चाहत्यांची प्रशंसा खूप महत्त्वाची असते किंवा कौतुकाची थाप महत्त्वाची असते. तर तुमच्या नाटकांनंतर किंवा एखाद्या स्किटनंतर आलेली अशी कोणती प्रशंसा आहे का की तुमच्या लक्षात आहे?
मी एका इव्हेंटला गेलो होतो संभाजीनगरला, जवळ एक MIDC area Waluj म्हणून, तिथं मी एका इव्हेंटला गेलो होतो आणि एक माणूस प्रचंड प्यायलेला आणि तो मला सोडेच ना, माझ्या घरी तुमचे खूप फॅन आहेत, तुम्ही प्लीज चला. आणि तो मला ओढत ओढत खूप प्यायलेला होता. मी म्हटलं कुठे याच्या नादी लागतात, चला. एक तर खूप गर्दी होती, तो ओढत ओढत त्याच्या घरात घेऊन गेला. तर त्याची आई, बायको, मुलं, वडील वगैरे सगळे उठून बसले. आणि म्हणजे योगायोगानं टेलिव्हिजनवर पण मीच दिसत होतो, माझंच स्किट चालू होतं आणि मला मी समोर, हे बघा हेच आहे, हेच आहे. आणि तो फुल प्यायलेला. त्याची आई मला बाजूला घेऊन म्हणते की दादा तुम्ही तरी याला समजावा, म्हणे घरदार सगळं उद्ध्वस्त करून टाकलं, जमिनी विकल्यात, नुसता दारू पितो, याला काहीतरी समजवा. त्याला म्हटलं जर तुला आयुष्यात पुन्हा वाटत असेल की मी तुझ्या घरी यावं तर तू दारू सोडून जरा घरच्याकडे लक्ष दे. तर त्याची आई मला अजूनही फोन करते की तुमच्या एका बोलण्यामुळे त्यांनी दारू सोडली आणि तो आता छान काम करतोय, व्यवस्थित MIDCमध्ये कामाला जातोय, पोरांकडे लक्ष देतोय, त्यांनी दारू सोडली, त्यांनी दारूला एक थेंबाला स्पर्श केला नाही. मी जेव्हा जेव्हा संभाजीनगरला जातो तर मी वाळूज MIDCमध्ये जरूर जातो आणि त्याच्या घरी त्याला भेट देऊन येतो. मला एक किस्सा आठवतो. मी पुण्याला एका सिनेमाचं शूटिंग करत होतो आणि त्या शूटिंग दरम्यान मला फिरायला एक गाडी दिली होती. त्यावेळेला माझ्याकडे गाडी बिडी नव्हती. मी आपला पुण्याच्या शिवाजीनगरला उतरलो बसमधून आणि मग मला फिरायला गाडी होती 2 दिवस, 2-3 दिवस माझं शूटिंग होतं. तो गाडीवाला एवढा फॅन, तो व्हिडिओ कॉल, रोज व्हिडिओ कॉल लावायचा, हे बघितलं कोणी माझ्यासोबत, हे बघ, हे yogesh shirsat, ओळखलं का, असं तो प्रत्येकाशी रोज मला बोलायला लावायचा आणि तुमचा खूप मोठा फॅन आहे वगैरे वगैरे बरंच बोलला. आणि शेवटच्या दिवशी त्यांनी मला शिवाजीनगर बसस्टँडला परत सोडलं आणि त्यांनी, सर तुमची सही, म्हटलं सही काय रे मित्रा, फोटो घे. नाही नाही, ते वाउचरवर सही पाहिजे तुमची, तुम्हाला गाडीत सोडलं त्याचं ते मला मालकाला दाखवावं लागेल. असं ते अतिशहाणपणा केला, असं आकारस्थळेपणा मी खूप, म्हणजे मी अति ओव्हर एक्साइट होतो. माझ्या सोसायटीमध्ये पण भांडायला सगळ्यात पुढं असतो मी. अन्याय माझ्यात अपरिचित येतो अचानक भांडायला, आणि मला भांडायला प्रचंड आवडतं. म्हणजे असं अन्याय होत असेल तर मी कुठे, मी बसमध्ये, रेल्वेमध्ये, रस्त्यावर काही असा अन्याय होताना, चुकीचं होताना दिसलं की मी भांडतो. कुणी रस्त्याने थुंकताना दिसलं रस्त्यावर, की कुणी काही अशी बाटली गाडीतून अशी बाटली फेकली तर ते मला मी पुढं जाऊन त्याला शिव्या देऊन ती बाटली उचलायला लावतो. इतकं मी उगाचच मी ट्रेनमध्ये पण शिव्या दे, लोकांशी भांड. माझी बायको फार वैतागते, तुला असं वाटतं की तुला सगळे ओळखतात म्हणून तुला काही करणार नाही, तुला इगो आहे. म्हटलं इगो नाही, मला चुकीचं दिसलं की भांडावं असं वाटतं, असं होतं. मेहरबान के बुला लो चाहो जिस वक्त हमें, हम वक्त तो है नहीं जो लौट कर आ न सके.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.